Audio Jungle. Audio Jungle.
Friends, we'll be hearing to our secretary for the first time. I request Secretary Deepali to please give her maiden secretary announcement.
धन्यवाद पूजा. धन्यवाद प्रेसिडेंट डॉक्टर कमलजीत, सन्माननीय व्यासपीठ, डी सी डॉक्टर आशाताई देशपांडे, उपस्थित निमंत्रक आणि माझ्या इनरव्हील मैत्रिणी. मी दीपाली जाधव, सचिव, Inner Wheel Club of Nigdi Pride District three one three, माझा अहवाल सादर करीत आहे. एक जुलै ते दहा जुलै दोन हजार पंचवीस या काळात क्लबने एकूण चौदा प्रकल्प केलेत. त्यात जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या वारीसाठी क्लबने एकूण चार प्रकल्प केले. त्यानंतर एक जुलैला सी ए डेच्या निमित्ताने तीनशे सी एंचा सन्मान करण्यात आला. त्यासाठी खासदार निलेश लंके उपस्थित होते. क्लबचे सी ए श्री रवी राजापूरकर आणि त्यांचे आणखी दोन सहकारी यांचाही सन्मान क्लबने केला. अर्थशास्त्र के योद्धा असे समर्पक नाव या प्रकल्पाला देण्यात आले होते. एक जुलैलाच डॉक्टर्स डेच्या निमित्ताने क्लबने शंभर डॉक्टरांचा सत्कार करण्याचा मानस केला होता आणि तो पूर्णही केला. एक जुलैलाच मेंबर्स असोसिएशन म्हणजे सदस्यांचे एकत्रीकरण या निमित्ताने आणखी एक कार्यक्रम आयोजित केला गेला. बरेचसे सदस्य साई दर्शनासाठी शिरगाव येथे गेले. प्रसाद आणि आरतीचा भाग तिथे आम्ही क्लब प्रेसिडेंटबरोबर घेतला. क्लबने क्रीडा प्रकल्प अंतर्गत एक प्रकल्प केला, तो म्हणजे युनिफाईट. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि इनरव्हील निगडी प्राईड यांच्या संयुक्त विद्यमाने हा युनिफाईट प्रकार म्हणजे तायकंदो, बॉक्सिंग आणि कराटे असा एकत्रित खेळ केला जातो. क्लबने तो स्पॉन्सर केला होता पूर्णपणे आणि त्यात दोनशे चाळीस खेळाडूंनी भाग घेतला. अध्यक्ष डॉक्टर कमलजीत यांनी या प्रकल्पाला दंगल असे समर्पक नावही दिले होते. अंध पालकांच्या मुलांना शालेय वस्तू वाटप क्लबच्या वतीनं करण्यात आले. माजी अध्यक्ष क्लबच्या निर्मल कौर आणि सविता राजापूरकर यांनी यासाठी अर्थसहाय्य दिलं होतं. कामायनी येथील बधिरमुख विद्यालयातील मुलांना हात पुसण्यासाठी तीनशे नॅपकिन देण्यात आले. काही ज्या बचत गट वगैरे अशा महिला होत्या त्यांनी हे स्पॉन्सर केले होते पूर्ण तीनशे नॅपकिन. एनप्रो आणि इनरव्हील क्लब ऑफ निगडी प्राईड यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिर आयोजित करण्याला करण्यात आलं होतं. एकशे एकाहत्तर बाटल्या रक्तसंकलन त्यावेळेला झालं. ऑलमोस्ट पाचशे तेरा लाभार्थी त्यापासून भाग घेत फायदा घेतले. औंध येथे टपाल कर्मचाऱ्यांसाठी रेनकोट वाटपाचा कार्यक्रम क्लबच्या वतीने करण्यात आला. एकूण अठरा टपाल कर्मचाऱ्यांना बारा पुरुष आठ महिला रेनकोट देण्यात आले. या संपूर्ण संपूर्ण प्रकल्पासाठी माजी अध्यक्ष सौ आरती मुळे यांनी अर्थसहाय्य दिलं.
तर हा आत्तापर्यंत म्हणजे आता मगाशी डॉक्टर कोमलजी त्यांनी तर सांगितलंच आहे, पण प्रॉपर खर्च जो झाला आहे म्हणजे केला गेला आहे तो आत्तापर्यंत दोन लाख त्र्याऐंशी हजार तीनशे रुपये इतका खर्च झाला. अहवालामध्ये इतकंच, फक्त आता एक अनाऊन्समेंट जी सांगितली आशाताईंनी, पण तरीसुद्धा सेक्रेटरी अनाऊन्समेंट म्हणून सांगते. दिनांक एकोणीस आणि वीस जुलैला डॉक्टर सौ आशा देशपांडे यांचा पदग्रहण समारंभ पुणे येथे आयोजित करण्यात आलेला आहे. क्लबच्या वतीने पस्तीस जणांनी यायचं निश्चित केलेले आहे. पंचवीस ऑगस्टला कॉप्सचा साठेसाईचा प्रोग्राम जो आहे प्रकल्प, त्याबद्दल त्यांनी सांगितलेच आहे. स्वतः त्या प्रकल्पासाठी आंतरराष्ट्रीय इनरव्हीलच्या अध्यक्ष आहेत, येणार आहेत. तर सर्वांना रिक्वेस्ट आहे की त्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहा. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.